नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये भाषिक अल्पसंख्याक शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. राजकुमार केवल रमानी सिंधू अप्पर प्रायमरी स्कूल, जरीपटका, Nagpur. Linguistic minority, hundred percent grant in aid. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. पोस्ट पदाचे नाव शिक्षण सेवक, शिक्षण सेवक पद म्हणून भरल्या जाईल. Qualification H S S C comma D T Ed T E T. तर या ठिकाणी बारावी डी टी एड, त्याचबरोबर T E T paper one pass असणे अनिवार्य आहे. कॅटेगरी ओपन, खुल्या प्रवर्गामधून ही जागा भरल्या जाईल. Salary as per government norms, पगार सरकारच्या नियमानुसार मिळेल. फुल टाईम क्लिअर वेकन्सी, पदाचे स्वरूप आहे फुल टाईम आणि स्पष्ट व्हेकन्सी आहे. इंटरव्ह्यू ऑन, मुलाखत आहे चौदा बारा दोन हजार चोवीस सॅटरडे, चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसला शनिवारला मुलाखत आहे. From eleven A M to two P M, अकरा वाजेपासून दोन वाजेपर्यंत. Candidate is required to bring all testimonials with attestation. तर उमेदवाराने सर्वच डॉक्युमेंट्स सोबत घेऊन यायचे आहे, त्याचबरोबर अटेस्टेशन डॉक्युमेंट्स करायचे आहे. प्लेस ऑफ इंटरव्ह्यू, मुलाखतीचे ठिकाण राजकुमार केवल रामानी सिंधू अप्पर प्रायमरी स्कूल, साई वसन शहा चौक, जरीपटका, नागपूर. फोन नंबर दिला आहे nine three seven two seven one zero eight double zero. दुसरा फोन नंबर आहे nine four double two double one zero four zero three. President school committee, secretary school committee. खाली पहा, wanted one junior clerk, H S C M S C I T hundred percent grant. तर या ठिकाणी ज्युनियर क्लर्कची जागा आहे आणि त्यासाठी क्वालिफिकेशन आहे H S C M S C I T, म्हणजे बारावी M S C I T ही पात्रता ज्युनियर क्लर्क या पदासाठी दिली आहे.